AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने पाचोरा येथे आयोजित विभागीय अधिवेशनात राज्यभरातील पत्रकारांसाठी एक भव्य आणि महत्त्वपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या अधिवेशनात विविध जिल्ह्यातील 1000हून अधिक पत्रकार बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पत्रकारांना ट्रॅकसूट आणि घड्याळे वितरित करण्यात आले. यासोबतच 2 लाख रुपयांचे विमा सुरक्षा कवच देखील प्रदान करण्यात आले, ज्यामुळे पत्रकारांच्या कार्यातील धोक्याचा विचार करण्यात आला आहे. कार्यक्रमात आमदार किशोरआप्पा पाटील, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा तसेच मध्य प्रदेश, गुजरात आणि सुरत येथून आलेले पत्रकार सहभागी झाले होते. या सर्वांनी पत्रकार संघाच्या कार्याची प्रशंसा केली आणि पुढील उपक्रमासाठी बांधिलकी दर्शवली. कार्यक्रमाच्या शेवटी पत्रकार संघाने दिवंगत पत्रकार प्रमोद सोनवणे यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत म्हणून पत्रकार संघाकडून 11 लाख रुपयांचे विमा कवच तसेच पत्रकार संघाकडून 51,000 रुपये आर्थिक सहाय्य प्रदान केले. यासोबतच आमदार किशोर पाटील यांनी देखील 51,000 रुपयांची मदत केली. दिवंगत प्रमोद सोनवणे यांच्या दोन्ही मुलांच्या शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी पत्रकार संघाने घेतली आहे. राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे आणि किशोर रायसाकडा यांनी घोषणा केली. स्वर्गीय प्रमोद सोनवणे यांच्या मातोश्रीच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले, तेव्हा डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी त्यांना धीर दिला. तसेच संपूर्ण पत्रकार संघाने त्यांच्या दुःखात सहभागी होण्याचे वचन दिले. हा क्षण उपस्थितांच्या मनावर खोलवर ठसला. कार्यक्रमाच्या समारोपात विविध जिल्ह्यातील पत्रकारांना त्यांच्या समाजातील योगदानाबद्दल गौरवण्यात आले. विविध पुरस्कार आणि सन्मानपत्राचे वितरण करण्यात आले. अधिवेशनाच्या यशस्वीतेसाठी उपस्थित पत्रकारांनी संघटनेचे आभार मानले आणि संघटनेच्या पुढील उपक्रमात सक्रियपणे सहभागी होण्याचे वचन दिले. या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या एकात्मतेचा, एकोप्याचा आणि सामाजिक बांधिलकीचा आदर्श ठेवला.
तुम्हाला पुतळ्याविषयी मला काहीतरी झालं. मी त्यांना बोललो, ठीक आहे, तुम्ही आमच्या संघटनेचे सभासद झालात का? ते म्हणत, मी आजपर्यंत कोणत्याच संघटनेचं सभासदत्व घेतलं नाही. मग मी त्यांना सांगितलं, तुम्हाला संघटना आज आठवते, पण तुम्हाला बोललो कोण? तर त्यांनी सांगितलं, या तालुक्याचे लोकप्रतिनिधी. मी किशोर रायसाकडांना फोन केला, त्यांनी सांगितलं, मावशी, त्याच्यामध्ये पडू नका. मला सांगायचं महत्व एवढंच आहे, जिथं पिकतं तिथं कधी विकत नाही, जिथं पिकतं तिथं कधी विकत नाही. आपण पत्रकार आहोत, आपण आविर्भावात राहू नका. वेळ आल्यानंतर आपल्या परिवारातले देखील आपल्याबरोबर राहत नाही. याचं मी ज्वलंत उदाहरण आहे. मी राज्य पत्रकार संघामध्ये काम करत असताना माझ्या भगिनी अनेक भगिनी जात असतो त्यावेळेस ते सांगतात, तुम्ही पत्रकारांचे नेते आहात, पण तुम्ही तरी काहीतरी करता, पण आमचे महाराज सकाळी उठतात, बॅग आटकवतात, दिवसभर फिरतात, संध्याकाळी काही घरचा विचार करत नाही. म्हणून राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून मी काम करत असताना सुखात नाही मात्र दुःखात उभं राहण्याची संघटना ही ओळख निर्माण करून दिली. गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा असेल, 1 लाख वह्या असेल, दप्तर असेल, दीपावलीमध्ये किराणा असेल, ज्यावेळेस ठाणे चिपळूण या ठिकाणी आपत्ती आली त्यावेळेस जळगाव जिल्ह्यातून 3 ट्रक आपण चिपळूण महाड या भागामध्ये या भागातून गेले. राज्य पत्रकार संघाच्या वतीने आपण त्या ठिकाणी वितरण केलं. म्हणून राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना तुम्हाला आम्ही देतो म्हणजे काय उपकार करत नाही. हे ट्रॅक सूट असेल, रेनकोट असेल, घड्याळ असेल, आपण वर्षभरातील 365 दिवसापैकी 265 दिवस या संघटनेच्या माध्यमातून आपण दातृत्व करत असतो आणि हे करण्याचं भाग्य आपल्या सर्वांना मिळालं. म्हणून मी पुन्हा एकदा सांगेल, संघटनेशिवाय महत्व नाही. कारण ज्या वेळेस ही दीक्षाभूमी ते मंत्रालय जी संवाद यात्रा या संघटनेचे प्रदेश अध्यक्ष वसंतरावजी मुंडे साहेब, राज्य संघटक संजयजी भोकरे साहेब, प्रवीणजी सपकाळे आणि आम्ही ज्यावेळेस काढली त्यावेळेस ज्या ज्या तालुक्यात आम्ही जात होतो, जे जे ज्येष्ठ पत्रकार स्वतःला समजत होते त्यांना अद्यापर्यंत जिल्हा माहिती कार्यालयाकडून आधी स्वीकृती पत्र पण नाही. आणि अशा सर्व पत्रकारांना एकत्रित करून आपण जेव्हा यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये गेलो त्यावेळेस या राज्याचे मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी सांगितलं, ज्या दिवसापासून जी संवाद यात्रा निघाली तेव्हापासून ते आज.